हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा? बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही. आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना.
मंडळी, बीडमध्ये पुन्हा एक नवीन घटना घडली. ती घटना म्हणजे उमा किरण क्लासचे दोन टीचर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि त्या दोन जणांचे फोटो हे सर्वच नेत्यांसमोर आले आहेत आणि त्यापैकी मनोज जरांगे पाटील आणि Sandeep Kshirsagar यांच्यासोबत विजय पवार यांचे फोटो असल्यामुळे आता मात्र धनंजय मुंडे चांगले तुटून पडले आहेत. धनंजय मुंडे यांनी वारंवार Sandeep Kshirsagar यांचं नाव घेत सडकून टीका केली आहे. धनंजय मुंडे हे Sandeep Kshirsagar यांचा बदला घेत आहेत काय, हेच आता उद्देशून दिसत आहे. जरांगे पाटील आणि Sandeep Kshirsagar यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सळो की पळो केलं होतं. आता धनंजय मुंडे काही दिवसांपासून गायब होते, मग ते आताच Sandeep Kshirsagar यांच्या विरोधामध्ये आवाज का उठवत आहेत? नेमकं धनंजय मुंडे काय म्हणालेत, तुम्ही एकदा ते बारकाईने नीट ऐका.
हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत. अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो. पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो, ते बाहेर येतं, बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत, मग बरंच काय, कोण कसं आहे, कुणावर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, बोलायचं का नको, मग सगळे का सोयरे, या सगळ्या गोष्टी येतात ना. लक्षात घ्या, आता या मुलांचं काय आणि त्यांच्या फीसचं काय, हा विषय तुम्ही विचारताय ते बरोबर आहे. हे प्रायव्हेट कोचिंग आहे, यांना काय नियम आहे? यांना काही नियम नाही. बेभानपणे कुठं काही चालू आहे. या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना आणि शिंदे साहेबांना मी स्वतः सांगेल की याबाबत या अधिवेशनामध्ये तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेसमध्ये असली पाहिजे.
फीसच्या बाबतीत एक फॉर्मॅट असला पाहिजे, या बाबतीत पण बोलतो.
बीडच्या जे प्राध्यापक आहेत त्यांना अटक करण्यात आली, ते राईट हँड आहेत आमदार संदीप क्षीरसागर यांचे.
जे आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप क्षीरसागर आणि या दोन्ही आरोपीचे सीडीआर काढा. ज्या दिवशी ही घटना एफ आय आर घडली त्या वेळेस अकरा वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं पोलिसांनी ठरवल्यावर, ते सुद्धा निघेल.
राजकारणापासून आणि मीडियापासून लांब असणारे धनंजय मुंडे अचानकपणे मीडियासमोर येऊन संदीप क्षीरसागर आणि अन्य इतरांसह त्यांच्यावर सडकून टीका करत आता मात्र त्यांनी बीडच्या झालेल्या या कोचिंग क्लासच्या टीचरांबद्दल आता त्यांनी चांगलाच आवाज उठवला आहे. याच्यामध्ये कोण आहे त्यांची सी डी आर देखील काढली पाहिजे, मग हे सत्य समोर येईल. मग मंडळी, आता प्रश्न पडतो, धनंजय मुंडे हे मागचा काही बदला घेत आहेत का? त्यांनी एवढं बी सांगितलं आहे की आमचं यांनी सर्वच बाहेर काढलं, अशा भाषेत आता धनंजय मुंडे हे पेटून उठले आहेत. मंडळी, तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.